हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Practical. Practicalचा मराठीत अर्थ प्रात्यक्षिक, प्रायोगिक, प्रत्यक्ष व्यवहारातील, नित्य अनुभवायला मिळणारा, अनुभवी व्यक्ती किंवा मन, व्यवहारचतुर, समजूतदार, प्रत्यक्ष करू इच्छिणारा, सुयोग्य, अनुरूप, वास्तविक किंवा जवळजवळ सर्वस्वी होत आहे. Practicalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I like to be practical about things. दुसरा वाक्य आहे, My lack of practical experience was a disadvantage. तिसरा वाक्य आहे, This book is too theoretical. I need a practical guide. चौथा वाक्य आहे, I passed the written exam but failed in the practical.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.